जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज मी सिंपल अशी डिझाईन बनवलेली आहे जी की खूप कमी वेळेत बनते. साडीतला विदाऊट कपडा नव्हता माझ्याकडे, तर मी छोटीशी बॉर्डर उरली होती तर तिच्यापासूनच छान लेस बनवलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करा. तर चला मग डिझाईन बनवूया. तर मी या ठिकाणी पंचकोनी गळा करून घेतलेला आहे. मला अगोदर लक्ष नाही व्हिडिओ काढायचं, सॉरी. तर नाहीतर तुम्हाला पंचकोनी गळ्याची पण मी कटिंग दाखवली असती कसं केलं तर. तर चला मी पंचकोनी गळा रेडी करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी मी अस्तर घेतलेला आहे. तर चार इंचावर मी असं मार्क केलेला आहे, म्हणजे जो फोल्ड होता अस्तरचा तर दोन्ही साईडनी दोन दोन इंच आणि वरच्या साईडला अडीच इंच असं. आणि याला मी आता अर्ध गोलाकार आकार देते, हाफ सर्कल आपण ज्याला म्हणतो. आणि माझ्याकडं तुम्ही बघू शकता अस्तरच्या खालची जी छोटीशी बॉर्डर आहे तेवढीच आहे माझ्याकडं. तर ऑदर म्हणजे कोणताच कपडा नाही आहे साडीची डिझाईन करायला, साडीचाही कपडा नाही आहे. आणि ब्लाऊजची मी स्लीव्जला डिझाईन टाकली आहे, तर त्याच्यामुळे स्लीव्जचाही कप स्लीव्जला डिझाईन टाकल्यामुळे माझ्याकडं खूप कमी कपडा उरला होता. तर म्हटलं चला छोटीशीच बॉर्डर आहे पण हिला छान अशी अट्रॅक्टिव्ह डिझाईन बनवूया काहीतरी. तर या ठिकाणी मी याला असं अर्धा आकार जो आकार आपण केलेला आहे त्याला शिलाई टाकून घेऊया आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊ. कट केल्याच्या नंतर आपल्याला साईडला छोटे छोटे कट लावायचे आहेत जेणेकरून आपण व्यवस्थित फोल्ड करता येईल आपल्याला. तर बघा मी लटकन कसे बनवायचे, कटिंग स्टिचिंगचे भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. आणि तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर Seema kuber या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही अशा पद्धतीने छान डिझाईन बनवू शकता. बघा मी याच्यावर शिलाई टाकून घेतलेली आहे आणि आपण याला सुंदर अशी ही बारीक लेस लावणार आहोत. मी पायपिंग रेडीमेड यूज केलेली आहे नेकला, तर त्याच्यामुळे तर चला आपण याला छोटीशी लेस लावून घेऊया. लेस मी अशी खालच्या साईडला लावलेली आहे आणि जे तो ट्रायंगल शेप आहे तो फक्त बाहेरून ठेवलेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा अस्तरवर खालच्या साईडने मी लेस ठेवलेली आहे. फक्त जे कॉर्नर आहेत तो समोसा टाईप, तर ते ट्रायंगलच मी बाहेर ठेवलेले आहे. ह्याने काय होतं की खूप छान अट्रॅक्टिव्ह लुक येतो. तुम्ही लटकन पण याच पद्धतीने बनवू शकता, खूप छान लटकन बनतात. सेम सेम असाच शेप तयार करायचा आणि याचं लटकन खूप छान बनतं. पण मी हे पॅच म्हणून यूज करणार आहे बॅक नेकच्या गळ्याला. तर बघा हा बॅक नेकचा गळा आहे आपला. मी पंचकोनी या ठिकाणी रेडी करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण ब्लाऊज तयार करून घेऊ. बघा किती छान वाटतो आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण ब्लाऊजला खूप छान लुक देऊन जातात.
तरी मी या ठिकाणी पिन लावून घेते जेणेकरून इकडे तिकडे सरकणार नाही कपडा. आणि याला आपण पायपिंगच्या साईडला पाईपवर बिलकुल आपल्याला शिलाई नाही येऊ द्यायची, व्यवस्थित नाही वाटत. तर जी आपला पंचकोनी गळ्याचा कॉर्नर आहे खालचा तर तो शेप तसाच राहिला पाहिजे. ह्या हिशोबाने व्यवस्थित लेस साईड म्हणजे पाईपच्या साईडला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. बघा मी सरळ शिलाई टाकून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण दोरा कट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता पहिले गळा किती प्लेन वाटत होता आणि फक्त एवढ्यानी किती छान लुक आलेला आहे ब्लाऊजला. फोटक्स ब्लाऊज आहे हा. तर मी फोटक्सची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. असा मी रेडीमेड पाईप यूज केलेला आहे यासाठी. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान.